नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी itihas पाठ क्रमांक 1 भारतीय उपखंड आणि इतिहास या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर प्रश्न, itihas म्हणजे काय? उत्तर, itihas म्हणजे मानवी संस्कृतीच्या भूतकाळातील घटनांची सुसंगत मांडणी होय. 2 नंबर प्रश्न, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? उत्तर, मानव आपले जीवन जगण्यासाठी ज्या ठिकाणी साधनांची उपलब्धता असते अशा ठिकाणी जीवन जगण्यासाठी दीर्घकाळ वस्ती करतो. प्रश्न तिसरा, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलामधील पदार्थांवर अवलंबून राहावे लागते. 4 नंबर प्रश्न, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी हडप्पा संस्कृती होय. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर प्रश्न, मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, मानवी समाज जीवन त्या प्रदेशातील भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असते. आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय देखील परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असतात. 2 नंबर प्रश्न, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? उत्तर, आपण राहतो त्या प्रदेशातील पर्जन्यमान, हवामान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. प्रश्न तिसरा, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका, भारत यांनी मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया म्हणतात. या भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन त्या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, itihas आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. उत्तर, एखाद्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी या भौगोलिक वैशिष्ट्यांवर लोकांचे समाजजीवन अवलंबून असते. पण त्या प्रदेशातील दुष्काळ, पर्यावरणाचा ऱ्हास, आक्रमण यामुळे लोक तो प्रदेश सोडून दुसरीकडे जातात. यावरूनच itihas आणि भूगोल यांचे नाते अतूट असते असे म्हटले जाते.
2 नंबर प्रश्न, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. उत्तर, एखाद्या प्रदेशातील समाजजीवन त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असतात. त्याच्या आधारानेच त्या प्रदेशातील जीवन पद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. पण पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे यामुळे जीवन जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागते. त्यामुळे लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. 4 नंबर प्रश्न, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. डोंगराळ प्रदेश. 1. डोंगराळ प्रदेशात सुपीक जमीन कमी असते. 2. तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणात पिकतात. 3 नंबर, अन्नासाठी शिकारीवर तसेच जंगलावर अवलंबून राहावे लागते. मैदानी प्रदेश. त्यामधील 1 नंबर, मैदानी प्रदेशात सुपीक जमिनीची उपलब्धता अधिक असते. 2. तृणधान्य आणि भाज्या जास्त प्रमाणात पिकतात. 3 नंबर, अन्नासाठी शेतीवर अवलंबून असतात. प्रश्न 5वा, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वतरांगा आहेत. 2 नंबर प्रश्न, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? उत्तर, भारताच्या उत्तरेकडून खैबर खिंड, बोलन खिंड हे येणारे मार्ग आहेत. प्रश्न तिसरा, गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम बांगलादेश येथे होतो. 4 नंबर प्रश्न, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? उत्तर, भारताच्या पूर्वेस अंदमान व निकोबार ही बेटे आहेत. 5 नंबर प्रश्न, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर, थरचे वाळवंट भारताच्या उत्तर दिशेला आहे.
For watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.